साईबाबांच्या शिर्डीला येणारे अनेक V I P यांचे प्राण महत्वाचे असतात, त्यामुळे त्यांच्या भोवती कडेकोट सुरक्षा व्यवस्था केलेली असते. काहींना एक्स, वाय तर काहींना झेड दर्जाची सुरक्षा दिलेली असते. मग हे V I P शिर्डीला साई दर्शनानिमित्त येतात किंवा काही राजकीय कार्यक्रमानिमित्त येत असतात. मग यांचे जर प्राण इतके महत्वाचे असतील तर शिर्डी आणि राहता परिसरातील जनतेचे प्राण महत्वाचे नाहीत का? मित्रांनो, अमित शहा हे चार ऑक्टोबरला शिर्डीमध्ये आले, हॉटेल सन अँड सँडला ते राहिले. त्यानंतर पाच तारखेला बाय रोड ते लोणी या ठिकाणी कार्यक्रमाला गेले. लोणी या कार्यक्रमाला जाण्यासाठी त्या रस्त्यातील सगळ्या प्रकारचे स्पीड ब्रेकर हटवण्यात आले होते. ते स्पीड ब्रेकर हटवले, लोणीतला कार्यक्रम झाला आणि त्यानंतर तेथून ते हेलिकॉप्टरने कोपरगाव या ठिकाणी कार्यक्रमाला गेले. तिथला कार्यक्रम आटोपला आणि कोपरगाव नंतर ते शिर्डी विमानतळावरती गेले आणि तेथून पुढे दिल्लीला गेले. अमित शहा हे V I P आहेत. त्यांनी हा दौरा करताना त्यांच्यासाठी बांधकाम विभागानं नगर मनमाड रस्त्यावरतील सगळ्या प्रकारचे स्पीड ब्रेकर हटवले. आता अमित शहा गेले, त्यानंतर प्रदीप मिश्रा हे पंडित महाराज अकरा तारखेला आले आणि मिश्राजींच्या धार्मिक कार्यक्रमानिमित्त राहता शिर्डी परिसरात प्रचंड लाखोंची गर्दी देखील झाली. परंतु या गर्दीनंतर या रस्त्यावरती असलेले स्पीड ब्रेकर हटवल्यामुळं या परिसरात असलेल्या अनेक शाळा, सात आठ प्रकारच्या शाळा आणि हजारो विद्यार्थी, पालक यांचा जीव धोक्यात कसा जात आहेत, या सुसाट वेगाने नेमकं काय होतंय याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ ऐकल्यास नक्की तुम्ही लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर चला बघूयात आजचा हा व्हिडिओ, राहता शिर्डी परिसरातील अनेक विद्यार्थी, पालक यांचे जीव कसे धोक्यात जातात त्याबद्दल चर्चा करणार.
खरं तर आता गेल्या काही दिवसांपूर्वी देशाचे सहकार मंत्री मान्य श्री अमितजी शहा साहेब या ठिकाणी आले आणि या रस्त्यावरून गेले. जाताना या ठिकाणी या रस्त्यावर स्पीड ब्रेकर होते, अनेक ठिकाणी खड्डे होते, पण हा जो रस्ता आहे या रस्त्यावरचे स्पीड ब्रेकर एका तासामध्ये काढण्यात आले. ते येण्यापूर्वी एक तासामध्ये मोठी या ठिकाणी खड्डे असतील काही असतील या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली, पण ही व्यवस्था फक्त एक साईडनी करण्यात आली, दुसऱ्या साईडनी आहे ती परिस्थिती तशीच आहे. म्हणजे मंत्री महोदय येतात आणि एक तासामध्ये अशा प्रकारची व्यवस्था केली जाते, पण जे सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी मतदान करतात आणि ज्यांना त्या सुविधा पाहिजे असतात ते मात्र वंचित राहतात. या ठिकाणी या रस्त्यावरून अनेक अपघात घडलेले आहेत.
हे मुलं चाललेत बघा, हे मुलं शाळेचे मुलं चालले, हे स्पीड ब्रेकर नाही.
हो, बरोबर बरोबर. या ठिकाणी स्पीड ब्रेकर नाही. या या ठिकाणावर आपण बघत आहात की खूप वेगाने, भरधाव वेगाने स्पीड ब्रेकर नसल्यामुळे वाहनं येतात आणि या ठिकाणावर निघून जातात. शेजारी अनेक शाळा आहेत. महत्वाचं मला या ठिकाणी सांगायचं आहे की आताच या ठिकाणी दीपावली दीपावली सारखा मोठा सण देशामध्ये या ठिकाणी साजरा होतो आणि हा मार्केटचा रोड आहे. या ठिकाणी मोठी गर्दी होती. या गर्दीमध्ये एखादी कुठली घटना घडू नये, कुठली जीवित हानी होऊ नये, कुठला अपघात घडू नये.
या रस्त्याला किती बळी गेलेत आतापर्यंत, अपघात किंवा बळी?
आतापर्यंत म्हणजे असंख्य बळी गेलेत या रस्त्याला. म्हणजे या रस्त्याला म्हणजे जास्त बळी घेणारा देशातला मोठा रोड मानला जातो, तरी या रस्त्याची अद्यापही अवस्था अशीच आहे आणि याची खरंच नागरिक, सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी शोकांतिका व्यक्त करत आहे.
पण अमित शहा येऊन गेले, रस्ता तर बनला नाही, परंतु आहे ते स्पीड ब्रेकर काढले, प्रोटोकॉल त्यांचा ताफा यासाठी, आणि मग हे परत का नाही बसवत?
हा, ती एक तासासाठी हा सर्व ताफा किंवा हा प्रोटोकॉल सगळा त्यांनी केला, स्पीड ब्रेकर काढले, पण अद्यापही कितीतरी दिवस उलटून गेले, परत हे पुन्हा हे स्पीड ब्रेकर आहे त्या ठिकाणी व्यवस्थित करण्यात आलेले नाही. त्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची शंभर टक्के शक्यता आहे. वाहन येतात, भरधाव वेगात या ठिकाणी निघून जातात.
एक युवा नेते राष्ट्रवादीचे तुम्ही कामकाज बघतात, तुमचा अनुभव दांडगा आहे. रणजित बोटे पाटील, तुम्ही नेमकं काय सांगाल राहत्यात रस्त्यांबाबत काय व्हायला पाहिजे?
रस्त्यांबाबत रस्त्यांच्या बाबत जर बोलायचं ठरलं तर या ठिकाणी rahata हे या नगर मनमाड रोड लगत असणारं एक शहर आहे, तालुका आहे. तालुका प्लेस असल्यामुळे या ठिकाणी जे रस्ते असले पाहिजे ते कसे असले पाहिजे, या ठिकाणी लोकप्रतिनिधी किंवा या ठिकाणचे मंत्री महोदय असतील, या सर्वांनी याचा विचार करून या ठिकाणच्या रस्त्याची व्यवस्था मार्गी लावली पाहिजे आणि नागरिकांच्या हिताचे जे निर्णय आहेत ते झटपट घेतले पाहिजे. त्यामध्ये हा प्राथमिक मुद्दा हा रोडचा आहे. हा रोड अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे, हा कधी होईल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
या ठिकाणी सिंजन स्कूल आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पी जे एस स्कूल हे या ठिकाणी आहे. याच महामार्गावरती शारदा शैक्षणिक हायस्कूल आहे. या ठिकाणी कन्या आणि विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे.
भरपूर आहे, पाच सहा हजारच्या पुढे संख्या आहे शारदा संकुलाची.
हो हो गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी हे विद्यालय तयार झालेले आहेत आणि याच महामार्गाचं काम देखील बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी प्रलंबित आहे.
परंतु रामभाऊ तुम्ही बघा, या ठिकाणी हा स्पीड ब्रेकर काढलेला आहे आणि हा स्पीड ब्रेकर काढल्यामुळं शालेय विद्यार्थी पायी जातात, पालकांबरोबर जातात आणि गाड्या भरधाव वेगाने येताना दिसतात.
गेल्या काही दिवसापूर्वी या ठिकाणी मंत्री महोदयांचा दौरा आयोजित करण्यात आलेला होता आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी जे काही प्रशासन आहे या प्रशासनानं धावपळीमध्ये या ठिकाणी ते स्पीड ब्रेकर काढून घेण्यात आलेले आहे. परंतु हे स्पीड ब्रेकर जे काढलेले आहेत ते एकाच वेळचे काढण्यात आलेले आहे. पलीकडला जर मार्ग आपण बघितला तर तो जैसे ते आहे. या रस्त्याचं काम मोठ्या प्रमाणात होणं गरजेचं आहे. या रस्त्यावरती अनेक लोकांचा याच ठिकाणी मागील काही दिवसापूर्वी दोन तीन जणांचे बळी गेलेले आहेत. या स्पीड ब्रेकरमुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक स्पीडने होते. विद्यार्थ्यांना, शालेय विद्यार्थ्यांना या मार्गावरून रोड क्रॉस करण्यास मोठी अडचण निर्माण होते.
जीविताला धोका पण वाटतोय.
हो, विद्यार्थ्यांच्या जीवितास
हा रामभाऊ, आगामी काळामध्ये हे रस्ते जे आहेत याच्यावरती हजारो विद्यार्थी पालक ये जा करतात, आपल्या मार्फत काही निवेदन देणं किंवा आंदोलनाचा काही विचार?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये असताना मी या प्रश्नावरती अनेक वेळा भांडलेला आहे, परंतु तात्पुरती मलमपट्टी या ठिकाणी केली जाते. महाराष्ट्र पोलीस अधिकारी देखील आता गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी महामार्गावर दिसत नाही. थोड्याच दिवसात आम्ही हा प्रश्न हातात घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना त्याचा जाब विचारणार आहोत.
वास्तविक हे स्पीड ब्रेकर काढायला नको होते, परंतु काही एमर्जन्सी असेल तर काढले असतील तरी पण ते पूर्ववत जे पी डब्ल्यू डी खात्याचे निकष आहे त्याप्रमाणे त्यांनी बनवलेले असतील तर त्याप्रमाणे त्यांनी पूर्ववत करून द्यावे.
आणि पीडब्ल्यूडी ला हे कळत नाही का, जर एखादा VIP आला, प्रोटोकॉल असला तर ते ताबडतोब कारवाई करतात, जसं की आता स्पीड ब्रेकर तोडलेत, परंतु VIP गेल्यानंतर यांची जबाबदारी नाही का?
नाही, आता ते कसं असतं, मोठा प्रोग्राम असल्यामुळे ते करतात, परंतु सर्वसामान्य जनता आता याच ठिकाणी दोन ऍक्सिडेंट झालेले आहेत, तर आपण आपल्या म्हणजे अलीकडचेच झालेले आहेत आणि असे म्हणजे गृहमंत्र्याच्या प्राणापेक्षा हे सुद्धा प्राण तितकेच महत्वाचे आहेत. यांचे प्राण वाचवण्यासाठी या गोष्टी त्वरित त्यांनी अंमलबजावणी केलीच पाहिजे.
गृहमंत्र्याचे प्राण जितके महत्वाचे आहेत तितकेच प्राण राहत्यातील नव्हे तर पूर्ण जिल्ह्यातील नागरिकांचे आहेत. या रस्त्यावरती शेकडोंचे बळी गेलेले आहेत आणि तरी सुद्धा पीडब्ल्यूडी ने अद्याप या शालेय विद्यार्थी आणि पालकांसाठी महत्वपूर्ण मानला जाणारा नगर मनमाड रस्त्यावरती स्पीड ब्रेकर टाकलेले नाहीत. गॉडफादर मीडियासाठी दत्ता साखरे सह प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, नगर मनमाड रस्ता, rahata.